नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ज्वारीच्या पिठामध्ये पनीर घालून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला नाही तर पनीर घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम इतकं. पनीरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. छान प्रकारे पनीरच्या अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत आणि बारीक बारीक तुकडे असे पनीर ना आपल्याला चिरून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक पनीर चिरून घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा अगदी पनीर खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण खायला मात्र ना पनीरचे असे छो छोटे छोटे तुकडे असले ना तर छान लागतात. म्हणून पनीर शक्यतो करून असे छोटे छोटे तुकड्यामध्ये चिरून घ्यायचं. त्याचबरोबर इथं सिमला मिरचीसुद्धा चिरून घेतले. आता एक भांडं घेऊयात आणि आपण पनीरचे छान तुकडे करून घेतले ना, संपूर्ण पनीर इथं घेऊन घेऊयात. त्याचबरोबर सिमला मिरचीसुद्धा बघा आपण चिरून घेतली होती, तर अर्धी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरचीसुद्धा घालून घेऊयात. त्याचबरोबर एक गाजर ह्याच्यावरचं सालं काढून ना छान प्रकारे खिसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तो सुद्धा इथं घालून घेऊयात. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुम्हाला ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल, नाही घेतलात तर चालेल, किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कुठली भाजी वापरायची असेल तर वापरू शकता. आता इथं घातलेलं आहे अर्धा कप इतकं ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. मसाल्यामध्ये बघा पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतका गरम मसाला, त्याचबरोबर लाल तिखट घातलेला इथे अर्धा चम्मच आणि दोन हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे. बारीक चिरून हिरवी मिरची घेतलेली आहे ती घातलेली आहे. चवीनुसार मीठ साधारण एक अर्धा चमच इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. आता सर्व आपण छान प्रकारे हे मिसळून घेऊयात. तुम्हाला बघा ह्याच्यामध्ये जर कोबी वापरायचा असेल ना तो सुद्धा बारीक चिरून वापरू शकता, किंवा बटाटा आहे ना तो सुद्धा बारीक बारीक फोडी करून चिरून वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ घातलं, बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही दोन अंडी ह्याच्यामध्ये घातलात ना तरीसुद्धा खूप छान असा नाश्ता होतो. पण बरेच जण व्हेजिटेरियन असतात, नॉनव्हेज खात नाहीत, त्याच्यामुळे मी साधा व्हेजच असा आपला हा आजचा नाश्ता असणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मिश्रण करून घेऊयात. सुरुवातीला बघा अर्धा कप इतकं पाणी घेतलं होतं, संपूर्ण लागलेलं आहे, पण हे मिश्रण जरा घट्ट वाटतंय बघा, म्हणून पुन्हा अर्धा कप इतकं पाणी घेतलं, त्याच्यातलं ना पाव कप इतकंच पाणी वापरलं आणि पाव कप पाणी ना उरलेलं आहे, म्हणजे एकूण ना आपल्याला पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे इतपत मिश्रण करण्यासाठी. हे मिश्रण घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि पातळसुद्धा ठेवायचं नाही. आता आपलं हे मिश्रण जे तयार झालं, आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर हा नाश्ता करण्यासाठी इथं मी छोट्या पॅनचा वापर केला आहे. पॅनमध्ये साधारण अर्धा चमच इतकंच तेल घालायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तयार केलेलं मिश्रण साधारण एक दोन ते तीन पळी घालायचं आहे आणि छान प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. जसं आपण कुठलाही पराठा करतो किंवा एखादी कशाचंही पोळी ऑमलेट करतो ते कसं पसरून देतो तसं आपल्याला हे असं पसरून द्यायचं आहे, पातळसर असं छान प्रकारे पसरून झालं. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे बरे का, कारण ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या वापरल्या त्या कच्च्या वापरल्या त्या छान प्रकारे कुक व्हायला हव्या, म्हणून गॅस बारीक ठेवायचा. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं एक दोन मिनटासाठी.
दोन मिनटानंतर झाकण काढलेलं आहे आणि बाजूने कडेने ना एक एक चमचभर इतकं तेल सोडलेलं आहे. अगदी नाही सोडलात तरीसुद्धा चालेल. तुम्ही कमी तेल खात असाल, कमी तेलात अगदी नाही तेल वापरलात, बिना तेलाचा सुद्धा हा नाश्ता तयार होतो. आता बघा एक बाजू छान भाजली की पलटी करून घेऊयात आणि ती सुद्धा बाजू छान दाबून दाबून अशी भाजून घेणार आहोत. गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे नाही छान प्रकारे भाजलं जातं आणि भाज्यासुद्धा आपल्या छान प्रकारे शिजल्या जातात. दोन्ही बाजूनी छान प्रकारे असा लालसर रंग आला की आता आपण हे काढून घेऊयात. रंग तर बघा किती सुरेख छान प्रकारे असा नाश्ता आलेला आहे आणि इथं आपला हा पौष्टिक इनो सोडा न वापरता नाश्ता तयार होतो बरं का. आता ना आणखीन एक पद्धत दाखवते तुम्हाला ह्याच बॅटरपासून. काय केलेलं आहे इथं पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं. तेलच्याऐवजी तुम्ही तूप वापरू शकता, बटर वापरू शकता. तयार जे मिश्रण आहे ना ते थोडं थोडंसंच घालायचं आहे. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जशी आपली टिक्की कशी छोटी असते तसं छोटं छोटंच घालून घ्यायचं आहे. छान प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवूयात म्हणजे ते छान प्रकारे सेट होण्यासाठी. एक ते दीड मिनटं झाकण काढून वरली बाजू जरा सुकल्यासारखी वाटली की ह्याच्यावरती ना चीजची जी क्यूब असते ना ते खिसून घेतलेली आहे मी, ती खिसलेले चीजची क्यूब घालते. तुमच्याकडे मॉझरेला चीज असेल किंवा चीजचे स्लाईस असेल तर त्याचे तुकडे करून घालू शकता. इथं तर मी चीज क्यूब आहेत ना त्या खिसून खिस याच्यावरती चीजचा ठेवला आहे. नंतर टॅमॅटोच्या चकत्या घालून घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर पुन्हा आपल्याला चीज ना असं छान प्रकारे पसरून घ्यायचं आहे. मुलांना बघा चीज म्हणलं की फार आवडतो, मग हा नाश्ता ना खास मुलांसाठी. छान प्रकारे चीज वरून पसरून झालं की वरून थोडंसं चिली फ्लेक्स, मुलं कितपत तिखट खातात तितपत, नाही घातलात तरीसुद्धा चालेल. वरून थोडंसंच ऑर्गेनो, हवं तर तुम्ही चाट मसाला घातलात, अमचूर पावडर भुरभुरून घेतलात तरीसुद्धा चालेल. वरून झाकण ठेवायचं एक अर्धा ते एक मिनिटासाठी, म्हणजे ना छान प्रकारे आपलं हे चीज आहे ते मेल्ट होईल. खाली गॅस मात्र बारीक ठेवला होता, खालीसुद्धा बघायचं आहे आपल्याला छान प्रकारे हे तयार झाले का. तर आता आपण हे बाहेर काढून घेऊयात. बघा अगदी बघूनच खाऊ शिकाय असं तुम्हाला वाटत असेल. आहा काय भारी नाश्ता दिसतोय. आता ह्याच्यातच तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. तवा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे आणि बघा इथं तेल तूप कशाचाच वापर केलेला नाही, डायरेक्ट तयार मिश्रण आपलं घालून थोडं थोडं असं पसरून घेतलेलं आहे. म्हणजे ह्याला हलकासा गोलाकार आकार यायला हवा असं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा ॲडजस्ट इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवूयात, कारण भाज्या ज्या वापरल्या त्या कच्च्या वापरल्या का नाही त्या नरम व्हायला हव्या, शिजायला हव्यात म्हणून. आता झाकण काढलं एक दोन मिनिटानंतर आणि आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. ह्याच्या अगोदर बघा आपण दुसरी बाजू जी होती ती भाजली नव्हती, तर आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटेल, कुठली पद्धत आवडेल ती तुम्ही करू शकता. आणि मग वरून खिसलेलं चीज घालून घेतलेलं आहे, त्याचबरोबर टॅमॅटोच्या चकत्या, हवं तर तुम्ही कांद्याची चकती घालू शकता किंवा सिमला मिरचीची चकती घातलात ना ते तरीसुद्धा चालेल. आणि वरून छान प्रकारे खिसलेलं परत आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे. वरून थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑर्गेनो घातलेलं आहे. बघा म्हणजे तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत आवडेल त्या पद्धतीत करू शकता. झाकण ठेवायचं म्हणजे जे चीज आहे ते आपलं मेल्ट होईल. जी खालची बाजू आहे ना ती सुद्धा छान प्रकारे आपली भाजली जाईल म्हणून. बघा चीज आपलं मेल्ट झालं, हा सुद्धा इथं खाण्यासाठी नाश्ता तयार झाला.
पण सर्व हे प्रकार नाश्त्याचे करत असताना गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे, तरच ह्याच्यामध्ये भाज्या ज्या वापरलेल्या आहेत त्या छान प्रकारे नरम होतात. आता हा नाश्तासुद्धा बाहेर काढून घेऊयात. नाश्ता तयार होईल तसा एखाद्या जाळीवरती काढायचा, म्हणजे वाफेमुळे खालून ओलसर होत नाही. आता तुम्ही ह्या नाश्त्याला काय नाव द्याल नक्की कमेंटमध्ये कळवा. मी तर म्हणते ह्याला मिनी पिझ्झा किंवा तुम्ही ह्याला पौष्टिक व्हेज पिझ्झासुद्धा म्हणू शकता. सुरुवातीला बघा इथं आपण हा व्हेज पराठा तुम्ही म्हणू शकता तो केला, तो सुद्धा खायला इतका भन्नाट लागत होता ना, खरंच मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही असं जरी खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतो. हवं तर तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा ना टॅमॅटो सॉससोबत मुलांना खाण्यासाठी, नाश्त्यासाठी असू दे किंवा टिफिनसाठी असू दे देऊ शकता. अप्रतिम लागतो, पौष्टिक तर आहेच, कमी तेलामध्ये होतो. शिवाय हा नाश्ता ना आयत्या वेळेस होतो, अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही, जास्तीचं झंझट नाही, फक्त तुम्हाला एक बॅटर करायचा आहे आणि तयार तुमचा हा नाश्ता. मुलांना बघा हल्ली बाहेरचे पिझ्झा वगैरे फार प्रमाणात आवडतात, पण तसे पदार्थ खाऊन ना आजारी पडण्याचे चान्सेस वाढले आहेत. तुम्ही घरच्या घरी असे पौष्टिक पदार्थ एकदा करून मुलांना खाऊ घातलात ना तर मुलं तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही, एवढी गॅरंटी देऊन सांगते. आणि खायला म्हणालात तर तितकाच पोटभरीचा असा नाश्ता तयार होतो. त्यांना चीज फार आवडतं. संध्याकाळच्या चटरपटर भुकेसाठी नक्कीच हा पिझ्झा करून मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरामध्ये आवडला का, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.